नमस्कार मंडळी, तुमचा पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या चॅनलच्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आता वाजलेत 12. आम्ही सकाळी 10 वाजता निघालो आहे. आम्हाला जायचं आहे ताईच्या गावाला, बहिणीच्या. म्हणजे आपल्याकडे प्रथा आहे की गौरी गणपती सणाला भाऊ बहिणीला माघारी जातो. आम्ही माघारी बोलतो, तसं काय आपल्याकडे प्रथा आहे. तर आम्हाला जायचं होतं सकाळी 10 वाजता, पण रात्रीपासून जो पाऊस पडतो आहे, एवढा मुसळधार पडतो आहे, अजून पाऊस थांबला नाही आहे. आता वाजलेत 12. तर कधी जायला मिळतं बघूया, कारण की पावसाची वाट बघून बघून आम्ही कंटाळा आलो. जायचं होतं. म्हणजे जो पाऊस पडतो आहे कंटिन्यू रात्रीपासून पाऊस पडतो आहे. हा पाऊस जर मुंबईला पडला असता तर मला वाटतं मुंबईची दुंबई झाली असते. गावी आहे का एवढं कळत नाही, पाऊस पडतोय, पाकाने पाहून पाणी निघून जातोय, पाऊस पडतोय त्याच्यामध्ये. बघूया आम्हाला कधी निघायला मिळतोय. आणि मी गाडीची वाट बघतो, गाडी मागवले. दादाची गाडी, गावातलीच गाडी आहे, माझा भाऊ आहे त्याची गाडी आहे ओमनी. आम्ही त्याच्यातून चाललो आहे. तरी पण अर्धा तासाचा बघा, अर्धा पाऊण तासाचा ट्रॅव्हलिंग आहे आमचा. ताईच्या गावी जायचं, साटलेवाडून गाव आहे, तिकडे जायचं आम्हाला. तर बघूया कधी निघायला मिळतोय. तर व्हिडिओमध्ये कंटिन्यू राहा, पुढे बघूया आपल्याला काय काय बघायला मिळतं. आमच्या घरच्या मागचं असं काही सिनरी आहे बघा. इथून पुढे समुद्र दिसतो क्लिअर असल्यावरती. क्लायमेट क्लिअर नाही, पाऊस आहे ना, ही लाईन पुढे समुद्राची पूर्ण दिसते. आणि रात्रीची तिकडे बोट लागतात ना पार्किंगला अशा, तर सगळी लाईट अशी पूर्ण दिसते शेवटपर्यंत. आणि अशी झाडं आहेत मोठी मोठी घराच्या बाजूला आमच्या. हा मोठा चिंचेचं झाड आहे. या आईने काही झाडं लावलेत फुलांची बाजूला. हे असं ही झाडं आहेत, छान आहेत बघा. घराच्या बाजूला झाडं मस्त लावलेत, पूर्ण ग्रीनरी समोर. आम्ही आलो इथे, गाडीची वाट बघतो दादाच्या. आमच्या गावातून आमचा समोरचा मैदानाचा व्ह्यू, समोरून आपली लालपरी येते. आणि हा महालोर गाव आमचं नाव दिलंय. हे असं सूप घेऊन जावं लागतं बहिणीच्या गावी. हे बघा, असं सूप आहे, ओस्याचा सूप असतो, असं घेऊन जावं लागतं. आम्ही आता मैदानात आलोय. इकडे पुढे आमचा साहेब झोपलाय. पाऊस थोडं कमी आलाय, आम्ही निघतो आता. थोडा रिमझिम रिमझिम चालू आहे.
आमची गाडी आली आता, दादा आलाय गाडी घेऊन.
बोलवली आले ना.
आले आले, फायनल गाडी आली आमची. सगळी कंटाळलेत. हा दादा भाऊ माझा, हे लहानपासून त्यांनीच मला सांभाळलं, लहानाचं मोठं केलं. ही त्याची गाडी.
हो ताई करा.
चला बसूया आपण.
इकडे उभा.
चला निघतो आम्ही आता. दादा आहे माझा,
गणपतीमध्ये पावसाचा रौद्र अवतार. पावसात ना कसे काय येऊ असं
तो समोर दिसतो तो सवतकडा, तो बघा, तो आमचा सवतकडा, तो बघा समोर, हा वाला सवतकडा. मी सायगावात पोहोचलोय, सायगावच्या पुलावर. नदीला पाणी बघा एवढं आलंय. आज पाऊस भरपूर आहे,
इकडं बघ, इकडं बघ, इकडं बघ, हा बघ, हे बघ.
फुल पाणी. हे बघा पाणी खूप आहे बघा.
तुला वाटलं काय पाणी नाही का तुम्हाला?
शिगऱ्याला पोचलोय आता, भरपूर पाणी आहे नदीला. इकडे काय काय ठिकाणी पाणी भरलंय बघा. तर कंटिन्यू पाऊस पडतो रात्रीपासून. ते खाली शिगऱ्यामध्ये. हे आमची शाळा शिगऱ्याची, इथे आम्ही शिकायला येतो शाळेमध्ये. प्राथमिक शाळा शिगरे ही शाळा. हे सगळे भेंड्याची भाजी लावलीत बघा, लागवड केली इकडे भेंड्याची भाजी, नवीवाडी.
नवीवाडीवर
आणि पूर्ण सगळे भाजीपाला लावले इकडे, कारले वगैरे पडवल सगळे लावलेत.
कारले, पडवल.
आणि पूर्ण पुढे नारळीची बाग. आमच्या साईडला पूर्ण असं सगळं नारळच भेटणार, नारळाची बागच भेटणार, नारळ आणि सुपारी. हे बघा,
अच्छा अच्छा, हा महालोरच्या नदीचा पाणी आहे. हा बघ पाणी बघ.
तो धबधबा कुठला?
कुठला तो? गिमवना, जांभूलगांचा गिमवना, जांभूलगांचा पाणी तिथे.
हा आमच्या गावातून येणारा पाणी वरून इकडे खाली येतो.
त्या जंगलामध्ये भरपूर प्राणी.
त्याचा विलायक आहे परदेशान फार्म. इकडे आमच्या साईडला पण गावी काही फार्म हाऊस बनलेत त्या साईडला
परशुराम पार्क
स्टेसाठी. हा इथे आलो आम्ही नागशेत. हा नागशेतचा गाव आहे वरती, म्हणजे आमच्या गावातून आलेले पब्लिक आहेत सगळे.
सगळे आदावडे.
आदवडे नंतर इथे येऊन गाव बनला त्यांचा. ते आमच्या गावातच होते. हा समोर ही नदी बघा, ही आमच्या गावातून येणारी, फुल पाणी आहे. आज पाऊस म्हणजे काल रात्रीपासून कंटिन्यू पडतोय, असं जरा पाऊस आहे. हा बघा पूर्ण खदूळ पाणी येतोय खाली.
वरून येणारा पाणी समोर बघा, ही कंटिन्यू नदी वरून येते.
वरच्या डोंगराकडे
हा, महालोरवरून येते खाली.
आता गारंबी धरणाला आपण लागलेला आहोत. गारंबी धरण बोलतात, नवधरण धरण. पूर्ण घाट सेक्शन खतरनाक. रायगड मधला प्रसिद्ध असा गारंबी,
रोजचा रस्ता आहे.
पूर्ण जंगलातून जाणारा महाभयानक रस्ता गारंबी. या ठिकाणी आम्हाला वाघ वगैरे भेटतात. हे गारंबीचं स्थान आहे. या ठिकाणी भरपूर असे टुरिस्ट लोक असतात, पण पाऊस भरपूर असल्या कारणाने आता सध्या कोण बघायला भेटत नाहीत या एरियामध्ये. हे कायमस्वरूपी पाणी पिण्याचं मुरुड तालुक्याला, मुरुड नगरपालिकेला मध्ये नोकरीसाठी गेलेला आहे. सोन्यासारखी शेती, माणूस हा आलसी होत चाललेला आहे. माझ्या कोकणचा एरिया, सागाची लागवड आहे. ही पूर्ण सागाची लागवड आहे. एक वर्षामध्ये सागाची लागवड एक अशी झाली. पूर्ण 50 एकर मध्ये सागाची लागवड आहे. अशीच अशीच एक नंबर.
हा स्वामी समर्थाचा मठ आहे गावा साईडला. जायचं प्लॅनिंग होतं, पण अजून काही कन्फर्म होत नाही.
कांटीपुढं साईड.
म्हणजे इथले सिनरी बघा,
इथे
व्ह्यू बघा, एक नंबर वाटतंय. समोर पूर्ण धुकं धुकं आहे.
केलघरचा गाव पण दिसतच नाही.
इथे केळघरचं गाव आहे. इथे खाली समोर स्मोक बघा मंडळी किती आहे, फॉग. क्लायमेट बघा आणि इथली सिनरी, व्ह्यू. हे साटलेवाड्याचं गाव. आम्ही एंटर करतो गावामध्ये आता. फायनली पोहोचलो इथे. ही शाळा साटलेवाडी.
हा झाला गावचा विकास. सगळे लोक चालले मुंबईला आणि हा झाला गावचा विकास. प्रत्येक खेडेगाव हा सर्व.
अशी पुढे जर कंडिशन असेल तर मला वाटतं गाव ओसाड पडतील सगळे. हा मंदिर त्यांचा, गणपती मंदिर, गणेश मंदिर. आलो इथे आम्ही, आता पोहोचतोय गावामध्ये. हे ताईचं नवीन घर इथे बनलंय. हा बघा, हा नवीन घर ताईचं. बाबू आला बघा, भाचा माझा मोठा.
मला गाडी
म्हणजे पोहोचलोय आम्ही ताईच्या घरी. बघा, हा ताईचं जुनवालं घर, आमच्या ताईचं घर. ही आमची ताई.
निशा फायनली पोचलोय आम्ही ताईकडे. हे ताईचं घर अशी शेणाने सारवलेलं बघा. मला वाटतं पुढे आपल्याला बघायला भेटणार नाही.
काय आलं तो बसत नव्हता. त्या काकाला वयस्कर होते ते, त्यांना राग आला, त्यांना एक क्वेश्चन फिरवली. मंडळी, आम्ही चाललो आता आहे गणपतीच्या पाया पडायला. हे ड्रॉइंग केलेली आहे, कोणी केले? त्यांना यायला नाही.
मी जेवायला बसतोय आता. असं काही
ए बाबू बस ना, ए भात तरी खा ना.
मंगारांचं जेवण पाहुण्यांचं आमच्यासाठी आईने बनवलं आहे.
थोडं जेवा. भात घे, भात घे.
व्हेज आहे, गणपती आलेत त्यामुळं.
थोडं घ्या, थोडं घ्या, थोडं जेवा.
हो हो, चला मंडळी, निघालो आम्ही आता घरी जायला. परतीचा प्रवास त्याच्या घरातून निघालो. बाबूची आजी, आता निघालो आम्ही. आमची गाडी तयार आहे. ताईचं घर बघून येतो. हे ताईचं घर आता नवीन बांधलं आहे, अजून थोडं काम बाकी आहे. छप्परवर टाकून झाल्यावरती असं काय स्ट्रक्चर आहे. कपडे सुकायला घातलेत. दादाचं घर, दादाचं घर, दादाचं घर. हा किचन ना ताई?
ते प्लास्टर मध्ये ते म्हणजे असं बांबू वगैरे बांधायला लागतं ना, ते त्याच्यामुळे ठेवलंय, त्याने ते लाकडं बांधतात.
हा बेडरूम आहे इथे एक मोठासा. हा बेडरूम आहे, मोठा आहे. चला निघतो ताई, आता कशाला थांबणार.
हा हा.
टाटा.
टाटा.
तो वहिनी बोलले ते बघ.
टाटा. आई पण येणार तुमच्याकडे. या या या. आमच्यासाठी काय बनवणार स्पेशल तू?
चला.
काय आवडतं सांगा
हा चला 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 चला.
चल ताई आता. मंडळी, आम्ही आता गोपाळपेठला येतोय, आलो आहे. हत्याच्या म्हणजे इथे मोठी हत्या पण आहे आणि ताई पण आहे आणि वहिनींचं पण घर गाव इथेच. तर हा वहिनींचा घर समोरचा दिसतोय तो. त्यांच्या घरी पाया पडायला जातो गणपतीच्या. म्हणजे आम्ही घरी जाताना, गावी जाताना रस्त्यालाच लागतो.
नो.
दादा, ही माझी मोठी आत्या.
आई तुला वासरू दाखव. आई वासरू दाखव.
तिकडे
बघा हे वासरू. बघा हंबा हंबा बघा. हंबा बघा हे.
मग त्याने काय केलं नाही. वासरू आहे. तो वासरू, तो वासरू नाही, तो नाही. यो हमारा वासरू है.
बसला.
मम्मी नाही घरात येत.
बसला. निना का निना का निना का निना निना. हा.
नीना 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 तू तर.
झोपू मांडी घाला मांडी घाला.
साधू काय करतो? बापाचा आहे तो, बापाचा आहे बाबू, बापाचा आहे तो, बापाचा आहे रे, बापाचा आहे तो.
येस, मी काय आणि आईला मच्छी आणतो ना, धुवून वगैरे आणतो.
चला मंडळी, घरी आलो मी आता. पाऊस खूप होता, प्रवासात का दाखवता आला नाही. तर पोचलो घरी आम्ही. पाऊस अजून चालूच आहे कंटिन्यू. तर मंडळी, व्हिडिओ कसा वाटला तुम्हाला? आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. तर तुर्तास थांबतो पुढल्या व्हिडिओमध्ये. तत्पर्यंत टाटा, बाय बाय. सगळे टाटा करा, बाय बाय.